नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 7 सप्टेंबर 2025ला आहे खग्रास चंद्रग्रहण. हे चंद्रग्रहण 7 तारखेला रात्री 9:57 सुरू होणार आहे आणि मध्यरात्री 1:27 संपणार आहे. या चंद्रग्रहणाच्या काळात कुठल्या चुका आहेत ज्या अजिबात करू नये ते आपण जाणून घेणार आहोत. चंद्रग्रहणाचा पर्वकाळ हा 3.5 तासांचा असणार आहे आणि यंदा हे चंद्रग्रहण पौर्णिमेला आलं आहे, हे आणखी विशेष आहे. म्हणूनच या चंद्रग्रहणात घरात कुठल्याही प्रकारचे वादविवाद, भांडणं होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. घर स्वच्छ ठेवायचं आहे, म्हणजेच घरात कुठलीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. ग्रहण काळात प्रवास टाळावा असं सांगण्यात येतं. अगदी अत्यावश्यक असेल तर करावा, पण शक्यतो टाळता येण्यासारखं असेल तर टाळावा. ग्रहण सुरू होण्याआधी स्नान करावं आणि ग्रहण संपल्यावर सुद्धा स्नान करावं. ग्रहण काळात कुठलंही शुभ कार्य करू नये. मग ग्रहण काळात काय करायचंय, तर ग्रहण काळात तुम्ही मंत्र जप करू शकता, स्तोत्रपठण करू शकता, ध्यानधारणा करू शकता, तसेच देवपूजाही करू शकता. ग्रहण काळामध्ये जेवण करू नये असं म्हणतात. म्हणूनच तुम्हाला ग्रहणाचे नियम पाळायचे असतील तर ग्रहण सुरू होण्यापूर्वीच जेवण करून घ्यावं. हो, पण कुठलाही नियम आपल्या प्रकृतीच्या वर नसतो हे लक्षात ठेवावं. आपल्या प्रकृतीला झेपेल अशा नियमांचं पालन करावं. ग्रहण काळात ब्रह्मचर्याचं पालन करावं. ग्रहण सुरू होण्याआधी साठवलेले अन्न असेल, पाणी असेल, दूध असेल तर या पदार्थांवर तुळशीपत्र ठेवावं, म्हणजे अन्न दूषित होत नाही असं शास्त्र सांगतं. ग्रहणात एक चूक टाळावी ती म्हणजे कुठल्याही प्रकारचं नवीन काम ग्रहणात करू नये. ग्रहणाचा काळ हा आत्मपरीक्षणाचा काळ असतो. ग्रहणाच्या काळात म्हणूनच ध्यानधारणा करायला सांगितली जाते. मंडळी, लक्षात घ्या की चंद्राला ग्रहण लागतं त्याचा एवढा परिणाम माणसावर का होतो किंवा एवढे नियम माणसाला का सांगितले जातात, तर याचं उत्तर असं आहे की चंद्राचा परिणाम हा पाण्यावरती होतो. जसं समुद्राला चंद्राच्या पौर्णिमा आणि अमावस्येनुसार भरती ओहोटी येत असते, तसंच माणसाच्या शरीरात 70% पाणी आहे. म्हणजेच चंद्राचा परिणाम माणसाच्या शरीरावरही आणि मनावर सुद्धा होतो. ज्योतिषशास्त्रात चंद्राला मनाचा कारक ग्रह मानलं जातं. म्हणूनच मनाची चंचलता ही त्या व्यक्तीच्या कुंडलीत कसा आहे यावर अवलंबून असते. आणि म्हणूनच ग्रहणाच्या काळात मन शांत राहावं म्हणून काही नियम पाळायला सांगितले जातात. पण अर्थात हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. जशी तुमची श्रद्धा असेल तशा नियमांचं पालन तुम्ही करू शकता. चंद्रग्रहणाचे वेध कधीपासून पाळावेत? तर चंद्रग्रहणाचे वेध 7 तारखेला दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून सुरू होतील आणि चंद्रग्रहण संपेपर्यंत मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत असतील. पण गर्भवती महिला, वृद्ध, आजारी व्यक्ती, अशक्त व्यक्ती, लहान मुलांनी मात्र संध्याकाळी 5:15 वाजल्यापासून वेध पाळले तरी चालतील. भाद्रपद पौर्णिमेला चंद्र कुंभ राशीत आहे. याच राशीत राहू आहे. तर समसप्तस्थानी सिंह राशीत सूर्य, केतू आणि बुध आहेत. बुधादित्य राजयोगात 2025 मधील हे खग्रास चंद्रग्रहण लागणार आहे. खग्रास चंद्रग्रहण म्हणजेच असे चंद्रग्रहण ज्यामध्ये पृथ्वीच्या पूर्ण सावलीत चंद्र पूर्णपणे झाकला जातो आणि चंद्र काही काळासाठी गडद किंवा लालसर रंगाचा दिसतो. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र जेव्हा एका सरळ रेषेत येतात आणि चंद्र पृथ्वीच्या गडद सावलीतून जातो तेव्हा हे खग्रास चंद्रग्रहण घडते. मानवी मनाचा माणसाच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांवर, प्रगतीच्या विचारांवर, यशावर मोठाच परिणाम होत असतो. मनाने हाय खाल्लेला मनुष्य फार काळ जगत नाही असं म्हणतात. माणसाचं मन हे प्रचंड चंचल असलं तरी शरीरावर, आपल्यावर परिणाम करणारं असतं आणि अशा या मनाचा कारक ग्रह चंद्र आहे. म्हणून चंद्रग्रहण महत्त्वाचं मानलं जातं. यंदा हे चंद्रग्रहण पौर्णिमेला आलं आहे, त्यामुळे या चंद्रग्रहणाचं महत्त्व अधिकच वाढलंय. त्याचा लाभ तुम्ही नक्की घ्या. साधना, उपासना, जप, ध्यान जे काही तुम्ही नेहमी करत असाल त्या गोष्टी नक्की करा आणि स्वतःच्या मनाला निरोगी बनवा. धन्यवाद.